आज आपण बैठक घेतली ते डी पी डी सीची, अकोल्याची बैठक नाशिकमधनं घेतली. कालच मिटकरी असं म्हटलं होतं की आपला संपर्क होत नाही.
नाही, अकोला जिल्हा नियोजन विकास मंडळाची बैठक आज आपण मी व्ही सीद्वारे आज घेतली आणि त्यानिमित्तानं जिल्ह्याच्या सा समोर असणाऱ्या ज्या विविध विकास कामांच्या संदर्भातला आढावा घेतला आणि अतिशय चांगल्या सूचना सन्मान्य आमदार महोदयांनी आणि सदस्यांनी केल्या. गतवर्षी दोनशे पन्नास कोटीचा आराखडा होता, त्यामध्ये यावर्षी आपण पन्नास कोटी रुपयाची वाढ करून तो तीनशे कोटी रुपयाचा आराखडा आपण यावर्षी राज्य सरकारने आपल्याला मंजूर केला. आणि त्यानिमित्तानं आज अतिशय समाधानपूर्वक अशा वातावरणामध्ये आमची चर्चा झाली. आमचे सर्व सन्मान्य आमदारही उपस्थित होते, सन्मान्य खासदार साहेब आमचे धोत्रे साहेब ऑनलाईन दिल्लीहून होते आणि तो आराखडा एकमतानं मंजूर करण्यात आला.
मिटकरी काल असं म्हणत होते की आपला संपर्क होत नाहीये. तीच गोष्ट आज माणिकराव कोकाटे नाशिकच्या आमदारांनी व्यक्त केली की मंत्र्यांकडे जबाबदारी आहे पण ते व्यवस्थित पार पाडली जात नाहीये. राष्ट्रवादीकडनं असं बोललं जात आहे.
नाही, मिटकरी साहेबांचा मला वाटतं गैरसमज होता त्यांचा. आज ते स्वतः बैठकीला हजर होते.
हो.
त्या त्यांनी केलेल्या सूचनांचाही बाबतीमध्ये मी आवश्यक ते निर्देश मान्य जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. थोडं समन्वयाचा अभाव असं त्यांना वाटतं आहे, परंतु खरं म्हणजे सभागृहामध्ये विधान परिषद सभा चालू असताना अधिवेशनामध्ये किंवा अधिवेशनानंतरही त्यांची माझी भेट होत राहते.
हम्म.
नाही, काही विषयासंदर्भात त्यांच्या काही मी स्वतः त्यांना आता भेट त्यांना भेटणार आहे किंवा त्यांच्याशी बोलणार आहे की त्यांच्या काही विशेष काही सूचना असतील तर निश्चितपणे त्याचा विचार करू.
हो.
आजच्या बैठकीनंतर त्यांचा गैरसमज दूर होईल असं वाटतं?
हो, त्यांचा गैरसमज नव्हताच. खरं म्हणजे मला वाटतं की त्यांनी जे काही विशिष्ट प्रकरणामध्ये एखाद्या बाबतीमध्ये त्यांचा कम्युनिकेशन गॅप होता आमचा, आणि तो कम्युनिकेशन गॅप रा झाल्यामुळे त्यांचा गैरसमज होता, तो मला वाटतं दूर झाला असला पाहिजे आज. आणि आज मला ह्या जिल्हा नियोजन मंडळाच्या निमित्तानं निश्चितपणे ते समाधानी आहेत असं माझं व्यक्तिगत मत आहे.
काल बैठकीमध्ये अजितदादा आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये देखील खडाजंगी झाली अशी चर्चा आहे. निधीवरनं सिन्नरमधलं स्मारकाला एवढा निधी देण्याची आवश्यकता आहे अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं होतं गिरीश महाजनांनी.
नाही, अशी मला मी वर्तमानपत्रामध्ये किंवा आपल्या माध्यमातून पाहिलं मी, पण असल्या कुठल्या प्रकारची खडाजंगी किंवा या विषयावर चर्चा मंत्रिमंडळात झाली नाही. मी स्वतः त्याला मी उपस्थित होतो. मला वाटतं ही बातमी कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने बाहेर मांडण्यात आली मला माहीत नाही, पण असे कुठेही मतभेद किंवा या संदर्भातली काही शाब्दिक खडाजंगी माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांच्यामध्ये आणि गिरीश भाऊंमध्ये झाली असं तर अजिबातच त्या संदर्भात म्हणजे आली बातमी पूर्णतः चुकीची आहे.
अजित पवारांबद्दल भाजपच्याच काही पक्षश्रेष्ठींमध्ये नाराजी आहे, त्यांना सोबत घेतल्यामुळे प्रचंड नुकसान झाले अशा प्रकारचा आर एस एसच्याही मुखपत्रामधनं संकेत देण्यात आले होते. आपल्याला वाटतं की या सगळ्यामध्ये अजित पवारांना सोबत घेतल्याने काही निर्माण झाल्या अडचणी?
नाही, यापूर्वीच पक्षश्रेष्ठींनी त्या संदर्भात खुलासा केलेला आहे. मुखपत्रातून जे आलेले जे काही संघाच्या मुखपत्रातून आलेली जी व तुमच्या त्या मुख आलेली बातमी जी होती काही त्यांनी केलेल्या सूचना होत्या. पण आता आम्ही युती म्हणून काम करतोय, युती म्हणून स सरकारमध्ये आहोत आणि युती म्हणूनच उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत.
जरांगे पाटलांनी त्यांचं उपोषण स्थगित केलेलं आहे, परंतु ते उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करणार आहे का?
नाही, असं कोणी दौरा करावा करावा नाही, कोणत्या भागात करावा, ते प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे ना.
हो.
जरांगे पाटील इकडे येत असतील तर स्वागतच आहे.
देवेंद्र फडणवीसांवर आरोप करतायत ते गंभीर, जी आज त्यांना कोर्टाने वॉरंट बजावलेला आहे त्या संदर्भात त्यांचं म्हणणं आहे की कैद्यांकडनं मला मारण्याचा कट रचला जातोय.
महसूल
असं आहे की माझे जरांगे पाटलांना विनंती करायची आहे, त्यांनी एक लक्षात लक्ष गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मराठा आरक्षणाचा आरक्षण देताना केवळ आणि केवळ माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यावेळी हा प्रश्न मार्गी लागला, आरक्षण मिळालं. नंतर सरकार बदलल्याच्या नंतर अडीच वर्ष महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अक्षरशः झोपा काढल्या.
हो हो हो.
पुन्हा हे सरकार आल्यानंतर माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा विधानसभेत जाऊन आपण दहा टक्के आरक्षणाचा ठराव केला आहे, तो टिकला आहे, त्याच्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे, त्याला कोणत्याही न्यायालयाने स्थगित दिलेली नाही आहे. कुठे ओबीसीच्या आरक्षणाला किंवा अन्य कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण हे आरक्षण दिलेलं आहे. मला कळत नाही की सातत्यानं जरांगे पाटील माननीय देवेंद्रजीवर का आरोप करतात. खरं म्हणजे चार चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार साहेब यांनी एकदा त्यांची भूमिका, त्यांच्याबद्दल त्यांनी का मी आरक्षण देऊ शकलो नाही त्याबद्दल एकदा त्यांना जाब विचारा ना. किंवा जे ते सत्तेवर त्यावेळेला मंडळी राहिली त्यांना त्यांनी खरं म्हणजे केवळ एका व्यक्तीला टार्गेट करून चालणार नाही. खरं ज्यांनी आरक्षण दिलं वास्तविक देवेंद्रजींच्या भूमिकेचं त्यांनी स्वागत करायला पाहिजे होतं, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे होतं. आणि ज्यांनी आरक्षण दिलं नाही, आता माननीय पवार साहेबांनी यापूर्वीच भूमिका सांगितली, आरक्षण मला मान्य नाही असं की काहीतरी विधान केलेलं आहे. दोन म्हणजे मला वाटतं एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जो काही निर्णय झाला असेल, परंतु आरक्षणाबाबतीमध्ये चुप्पी साधायची, एक शब्द बोलायचा नाही, भूमिका स्पष्ट करायची नाही. विरोधी पक्षातला एकही नेता उद्धव ठाकरेंसहित आज मराठा आरक्षणाबद्दल बोलायला तयार नाही आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना राजकारण करायचं आहे. माननीय देवेंद्रजी असतील, आमचं सरकार असेल, आमची आरक्षण देण्यासाठी आम्ही बांधील आहोत, आमची भूमिका स्पष्ट आहे.
याच विषयाला धरून विजय वडेट्टीवार आज नाशिकमध्ये असं म्हणाले की ते हडूक जे आहे ते सत्ताधाऱ्यांच्या घशात अडकलंय आणि म्हणून त्यांची अडचण होतीये की शरद पवारांना ते निमंत्रण देत आहे, विरोधकांची आता आठवण काढताय. इतके दिवस विरोधकांची त्यांना आठवण झाली नाही, त्यांना बोलवलं नाही.
असं आहे की विजय भाऊ यांच्या यांना काही विस्मरण होतं मला वाटतं. विधानसभेमध्ये ठराव करताना ज्यावेळी आरक्षणाचा ठराव मांडला गेला, बहुमतानं मी मंजूर करत होतो, स्वतः विजय भाऊ विरोधी पक्ष नेता म्हटले की एक मताने करा, त्यांच्याही सन्मान करा राखताना एकमताने ठराव केला ना आपण. पण आज विजयभाऊची अडचण अशी झाली दिसते की त्यांच्या पक्षातले जे काही नेते आहेत, आज ते आहेत, नाना पटोले आहेत, बाळासाहेब आहेत, आज मराठा आरक्षणाबद्दल का बोलत नाही ते? आमच्या घरात हड्डी अडकली का बाहेर गेली तर सोडून द्या मुद्दा, पण तुमच्या घरात तुमच्या घशाने का अडकलं सगळं? तुमच्या असेल, नाना पटोलेच्या असेल, बाळासाहेब असतील, पवारसाहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, यांच्या घ घशामध्ये का अडकलं आम्हाला समजायला तयार नाही ना. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, हे आज आम्ही जाहीरपणेच मानतो. तुम्ही का बोलत नाही? हा खरा प्रश्न आहे.
मुख्यमंत्र्यांनी बंद दाराआड जरांगेंना काय शब्द दिला ते त्यांनी सांगितलं पाहिजे. मंत्रिमंडळातल्या नेत्यांना सुद्धा या संदर्भातली माहिती नाही, शब्द काय दिला.
हा गैरसमज आहे, असं काही शब्द दिलेला नाही आहे, अशी कुठलीही चर्चा नाही आहे. जी आमची महायुती सरकारमधला जो निर्णय होतो तो सगळ्यांना विश्वासात घेऊन होतो, त्यामुळे मुख्यमंत्री काय वेगळा निर्णय करतील असं अजिबात नाही आहे.
साहेब, लंकेंचं पुन्हा उपोषण सुरू झालेलं आहे. गेल्या चार दिवसापासून ते उपोषणाला बसलेले आहेत. मागचं तुम्ही एकदा सोडलं होतं.
नाही, आता प्रत्येकाला उपोषण करण्याचा अधिकार आहे, तर त्यांनी तो करत राहावा.
महसूल
नाशिक नाशिकची जबाबदारी आपल्याकडे देण्यात आलेली आहे पक्ष निरीक्षक म्हणून. पंधरा जागा आहेत.
पुन्हा गिरीश महाजन,
आता एक क्लस्टर म्हणून नगर आणि नाशिक, माझ्या नाशिक श श दिंडोरी गिरीश भाऊंकडे आहे आणि नाशिक माझ्याकडं आहे आणि नगर जिल्हा आहे.
हो.
तर निश्चितपणे या याची बैठक पुढच्या आठवड्यात मी सगळी घेतो, एकत्र समन्वय कसा करता येईल, सगळ्या पक्षातील लोकांना एकत्र घेऊन एक चांगला आपण या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाताना एक चांगला काम त्या पक्षामधून होईल किंवा महायुतीमध्ये होईल, कारण सगळ्यांचा समन्वय आपल्याला करायचा आहे.
महसूल कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत नेमकं आता काय पुढे भूमिका सरकारची असणार?
नाही, त्यांनी आता काल आम्ही त्यांच्या मागण्यासंदर्भात चर्चा केली, अतिरिक्त मुख्य सचिवांना त्याची जबाबदारी दिलेली आहे आणि निश्चितपणे सहानुभूतीपूर्वक आम्ही त्या विचार करतोय. त्यांनीसुद्धा आपला संप मागे घेतलेला आहे आणि पूर्ण सहकार्य सरकारला द्यायचं मान्य.